चल, येतो का? येतो ना? हम्म. कुठे गेले परतू? हां. नाश्ता केला का तू?
नाही जेवलो रे अजून. जेवायला जायचं आपण.
येतो का? आज रविवार आहे, आपण मस्त ये, चल मस्त मटन. हम्म. मटन पुरी खातो का तू? खातो? आवडते का तुला? हा, आवडते ना? हा.
नाही आता खोकला झालाय तर मग.
हम्म? काय? हा, परतूला बोलवतो का? हा, परतूच्या जोडीला येशील का?
हा, खोकला झाला का? खोकला झाला. परतूला बोलवतो. काकू नाही इकडे आले आज बघायला तुला.
काकू कुठे?
काकू आल्या होत्या तेव्हा बोलत नव्हता तू. अरे.
काल आता.
नाही.
नाही नाही.
नाही जेवलो नाही आम्ही. नाही जायचं जेवायला.
नाही, जेवायला नाही गेलेलं.
आता कोण आपल्याला देईल जेवायला इथे?